नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, तुम्हाला स्वामींची सेवा करायची असेल, तुम्ही स्वामी भक्त असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सकाळी उठल्यानंतर फक्त आपल्याला एक ओळ बोलायची आहे. ही ओळ बोलल्याने तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या असतील, काही अडचणी असतील, त्यातून तुम्हाला नक्की मार्ग सापडेल. बघा, ही ओळ कोणीही बोलू शकतं. तुमची मुले असतील, पती असेल किंवा सासू सासरे असतील, कोणीही ही सेवा करू शकतं. त्यांना आपण सकाळी उठल्यानंतर ही सेवा करायला सांगायची आहे, ही ओळ बोलायला सांगायची आहे. बघा, तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर तुम्ही आवर्जून या ओळी बोलायच्या आहेत. बघा, जीवन जगत असताना अडचणी ह्या येतच असतात आणि या अडचणीतून मार्ग निघण्यासाठी आपल्याला स्वामींच्या या ओळी बोलायच्या आहेत. सकाळी अंघोळ झाल्यानंतर आपल्याला या ओळी बोलायच्या आहेत. बघा, तुम्ही काम करत असताना बोला किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर देवघरामध्ये बसूनसुद्धा तुम्ही या ओळी बोलू शकता. उठता बसता कधीही तुम्ही या ओळी बोलू शकता, परंतु आवर्जून न चुकता ही ओळ आपल्याला बोलायची आहे. तर ही ओळ अशी आहे की अतक्य अवधूत स्मरणगामी अशक्यही शक्य करतील स्वामी. या ओळी आपल्याला दररोज न चुकता बोलायच्या आहेत. ही ओळ तुम्ही एक वेळा बोलू शकता, 11 वेळा बोलू शकता, जेवढ्या वेळा तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळा आपल्याला ही ओळ बोलायची आहे. या ओळी बोलल्याने आपल्या जीवनामध्ये प्रकाशमय वातावरण निर्माण होईल, मार्गामध्ये जे काही अडथळे असतील ते दूर होण्यास मदत होईल आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. बघा, या ओळी कोणीही बोलू शकतं, परंतु एकही दिवस न चुकता पूर्ण श्रद्धेने विश्वासाने आपल्याला ह्या ओळी बोलायच्या आहेत. यामुळे आपल्या जीवनामध्ये नक्कीच बदल घडून येण्यास मदत होईल. तुम्हीही आजपासून या ओळी बोलायला सुरुवात करा. नक्कीच तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील, काही त्रास असेल, काही मार्ग सापडत नसेल तर तुम्हाला यातून नक्की मार्ग सापडेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.